सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे या केंद्रस्थानी आहेत. खरं तर प्रणिती शिंदेंवरती स्वपक्षीयांसोबतच इतर पक्षीय सुद्धा जोरदार आरोप करत आहेत. या सगळ्या आरोपांना प्रणिती शिंदेंचं काय उत्तर आहे आम्ही जाणून घेतलं.
राष्ट्रवादी आहे, Bhajap, Shiv Sena, C P M, M I M सगळ्यांच्या विरोधात तुम्ही एकटं लढण्याची वेळ आली.
मी माझ्या पक्षासाठी लढते आणि माझ्या लोकांसाठी, उमेदवारांसाठी लढते. काम आम्ही केलं आहे, त्या कामाच्या आधारावर आम्ही लढत आहोत. म्हणून मला वाट मला माहीत नाही की मला त्यांनी का फोकस आणि टार्गेट केलं. मी एवढी मोठी नाही आहे. आघाडी करणं हा माझा प्रयत्न शंभर टक्के होता. कोणाचा बदला घेणं आणि सुडाचं राज राजकारण हे आमचं आमचे संस्कार नाही आहेत आणि तसं मी कधीच करणार नाही. उलट माझ्या इलेक्शनमध्ये बऱ्याच जणांनी मदत पण केली मला. मी असं कधीच राष्ट्रवादीवर कधीच आरोप केला नाही आहे. आमचे जे उपमहापौर, माजी महापौर आहेत त्यांना आपण साहेबांनी चान्स दिला होता सतरा एका वॉर्डमधून लढायचा, पण शेवटी पक्ष पक्षाप्रती जी एकनिष्ठा असते ती त्यांनी पाळली नाही आणि ती खरी मला असं वाटते त्यांची परीक्षा होती की पक्षाला गरज आहे आणि तुम्ही पक्षाला तेव्हाच सोडून गेलात. म्हणजे आधीपासून त्यांच्या मनात होतं. मी तर मला असं वाटतं की एवढा उशीर कसा झाला सोडून जायला. शासन निधी देत नाही आहे, पाणी पुरवठ्याच्या बाबतीत पण राजकारण करतंय, म्हणतात पहिले पैसे भरा आणि मग आम्ही पाणी देतो. ह्या पद्धतीचं राजकारण आम्ही कधीच केलं नव्हतं आणि पाणी मागायला कधी आम्हाला झोळी घेऊन त्यांच्यासमोर जावं, कोणाही समोर जावं नव्हतं लागलं, पण आता ती परिस्थिती उद्भवली आहे आणि म्हणून ह्या शासनाच्या एकंदरीत नकारात्मक भूमिकेमुळे आणि राजकारणामुळे आम्हाला काही कामं जी करायची होती, आश्वासनाची, शब्दांची पूर्तता ती होऊ शकली नाही. इथे काम प्रामाणिकपणे आम्ही काम करतो, लोकांपर्यंत, तळागाळापर्यंत पोचतो, तर तेच मला असं वाटतं लक्षात ठेवून पुन्हा एकदा काँग्रेसची सत्ता महापालिकेवर येईल ह्याची मला खात्री आहे.